जालन्यात अंबड चौफुली इथं सुरू असलेल्या धनगर समाजाचे दिपक बो-हाडे यांचं उपोषण स्थगित. मुलीच्या हस्ते ज्यूस पिऊन सोडलं उपोषण. धनगर समाजाच्या बैठकीनंतर बोराडे यांचा निर्णय, काही वेळ सरकारला दिला पाहिजे. बोराडे, आम्ही आशावादी आहोत, सरकार शब्द पाळेल, लढा टिकला पाहिजे म्हणून हे उपोषण थांबवत आहे. उपोषण सोडल्यानंतर राज्यभरात फिरणार आहे. मुंबईत प्रश्न सुटला नाही तर दिल्लीला जाऊ. आज दिनांक 2 ऑक्टोबर रोजी गुरुवारी दुपारी 4 वाजता मिळालेल्या माहितीनुसार धनगर आरक्षणासाठी उपोषण 16व्या दिवशी स्थगित. दिपक बोराडे यांचा राज्यभर दौरा आणि दिल्लीपर्यंत लढ्याचा इशारा. धनगर समाजाला ST प्रवर्गात समाविष्ट करण्याच्या प्रमुख मागणीसाठी जालना इथं सुरू असलेले दिपक बोराडे यांचं आमरण उपोषण अखेर 16व्या दिवशी स्थगित करण्यात आलं आहे. उपोषण सोडण्यापूर्वी बोराडे यांनी समाजाच्या शिष्टमंडळाची महत्त्वपूर्ण बैठक घेतली, ज्यात हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. बैठकीनंतर दिपक बोराडे यांनी आपल्या लहान मुलीच्या हातून ज्यूस पिऊन उपोषण सोडलं. या निर्णयामागील भूमिका स्पष्ट करताना बोराडे म्हणाले, आरक्षणाचा हा लढा टिकला पाहिजे म्हणून मी हे उपोषण थांबवत आहे. सरकारला थोडा वेळ दिला पाहिजे, जेणेकरून ते चर्चेद्वारे तोडगा काढू शकतील. त्यांनी सरकारला वेट अँड वॉचचा इशारा दिलाय. दिपक बोराडे यांनी सरकारकडून सकारात्मक निर्णयाची अपेक्षा केली आहे. ते म्हणाले, आम्ही आशावादी आहोत की सरकार आपला शब्द पाळेल. उपोषण स्थगित केल्यानंतर बोराडे यांनी पुढील रणनीतीही जाहीर केली. उपोषण सोडल्यानंतर राज्यभरात दौरा करणार आहे, गावखेड्यातील धनगर समाजाला एकत्र आणणार आहे. यावेळी त्यांनी सरकारला स्पष्ट इशारा दिला, जर मुंबईत राज्य पातळीवर प्रश्न सुटला नाही तर आम्ही दिल्लीला जाऊ. धनगर समाजाच्या आग्रहामुळे उपोषण तात्पुरतं थांबवलं असलं तरी आरक्षणाच्या मागणीसाठीचा संघर्ष अधिक तीव्र होणार असल्याचे संकेत बोराडे यांच्या पुढील कार्यक्रमातून इशारे मिळत आहेत. धनगर समाजाचा हा लढा आता उपोषणाच्या टप्प्यातून राज्यव्यापी दौऱ्याच्या आणि संघर्षाच्या टप्प्यात प्रवेश करत आहे.
इथं बरेच लोक माझ्यापेक्षा फार मोठे आहेत, ज्यांचं योगदान या लढ्यामध्ये फार मोठं आहे. पण माझ्या तरी पाहण्यामध्ये पहिल्यांदा असं घडलंय की एका जागी युद्धाला तोंड फुटतं, युद्धभूमी एक आहे, या युद्धाचं नेतृत्व करणारा सेनापती एक आहे आणि या युद्धभूमीतून एक, आता युद्धभूमी म्हणल्यावर फरमान म्हणावं लागेल, पण मी विनंती म्हणतो, मी विनंती केली होती, एकाच टायमाला राज्यभरात आंदोलन होतं. अरे आमचा धनगर बांधव ते आमदारा खासदारापुढे कधी जात नव्हता दादा बोलायला, साहेब आमच्या आरक्षणाचं काय, ढोल वाजवत डफडे वाजवत गेले ना त्याच्या दारापुढं. हे बी इतिहासात पहिल्यांदाच घडलं ना, आली ना आमच्या हिंमती.
आमचे पोरं रस्त्यावर उभे राहायला भेट होते. काल अडवले ना रस्ते, कुठं पोलिसांनी 10 मिनिटं अडवले असतील समजा, पोलिसांनी दादागिरी आहेत ते पोलिसांना, मी पोलीसच आहे, पोलिसांचे आभारही मानले, पण काल पोलिसांनी आमचं मन थोडंसं दुखवलं या ठिकाणी. दादागिरी केली ते या जालना जिल्ह्यातच दादागिरी केली. आणि मी पोलिसांची भाषा बोलतो, पोलिसांसाठी बोलणारा महाराष्ट्रातला या देशातला पहिला माणूस असेल दिपक बो-हाडे की ज्यानं 7 दिवस तुमच्यासाठी पोट जाळलं, रक्त जाळलं. आम्ही तुम्हाला समजून घेतो, तुम्ही आम्हाला समजून घेत नाही. एखादं नालायक असतं त्या नालायकाचा बंदोबस्त केला जाईल, बाकी पोलीस डिपार्टमेंट चांगलं आहे. दादा 2-2 तास रस्ते अडवले ना, हिमतीनं अडवले बरं का, याच्या अगोदर अडवणं वेगळं होते. काल हिमतीनं अडवले, हिंमत धनगरामध्ये आली की नाही आली? आणि हा वेळ आपण सरकारला दिला होता खरं म्हणजे दादा. आपल्याला नियोजन मला माहित होतं 8 दिवस मला त्रास होणार आहे. मला सल्ले द्यायचे लोक, दिपक भाऊ हे करा ते करा, पण लढा हा प्रामाणिकपणाचा शेवटाला जातो, म्हणून आपण त्या प्रामाणिकपणे सगळं केलं. आपण समाजालाही वेळ दिला नियोजन करायला, सरकारलाही वेळ दिला. आता चर्चा गणेश दादाने यांनी सांगितल्या, सरकारसोबत चर्चा झाल्या वगैरे वगैरे. आपण कमी पडलो, समाज 100% एक झाला, ताकदीनं रस्त्यावर आला. दुसरी बाजू होती दादा, सर्व पक्षीय नेत्यांनी, मग तो अगदी ग्रामपंचायतचा सरपंच जरी असेल त्याच्यापासून आजी माजी आमदार खासदार मंत्री जे कोण आपले आहे कमीच आहेत, ह्या सगळ्यांनी एक ताकद तिथं दाखवायला पाहिजे, दाखवली नाही. मी जाहीर या ठिकाणी बोलतो, कोणाला राग आला येऊ द्या, कोणाला वाईट वाटलं वाटू द्या, वास्तव आहे. म्हणजे ज्या भावनेनं ज्या वेदनेनं हा समाज जितक्या ताकदीनं एकत्र आला त्या ताकदीनं तिथं दबाव झाला नाही. फक्त दबाव होईल दादा. सगळे म्हणतात चला मुंबईला, सोपं नसतं. मी तर पहिल्याच दिवशी सांगितलं, मी बैठक घेतली, लोक म्हणे मुंबईला चला. त्या दिवशी म्हणलं असतं लोक आले असते का? मला 8 दिवस रक्त इथं जाळावं लागलं, त्यावेळेस 24 तारखेला समाज जमा झाला. आता आपण जर म्हणलं चला मुंबईला, आत्ता येतील, मी जर म्हणलं ॲम्ब्युलन्स, माझ्या डोक्यात असं आलं सर, ॲम्ब्युलन्समध्ये बसायचं आणि मुंबईला जायचं, मरायचंच आहे ना, मुंबईत जाऊन मरू. पण नुसतं मरूनही लढाया जिंकता येणार नाही. सरकारला हेच पाहिजे.
ज्यांच्या डोक्यात शकुनी कारस्थान चालू आहे ना, त्यांना हेच पाहिजे की दीपक बोराडेने असा तडकाफडकी रागात निर्णय घेतला पाहिजे, मुंबईत आला पाहिजे, धनगरांनी काहीतरी गोंधळ केला पाहिजे, लाठीचार्ज झाला पाहिजे, गोळीबार झाला पाहिजे, 5-25 मेले पाहिजे, आंदोलन संपलं पाहिजे. पटतंय का? अरे असं वाटतंय लोकांना, तसं होऊ द्यायचं का? आता या क्षणापर्यंत तसं झालं नाही. एक लाठी कुठं पोलिसांना मारायचं काम पडलं नाही, आपण कुठं कायदा मोडला नाही. कारण आज 2 ऑक्टोबर आहे गांधी जयंती आणि आज विजयादशमीचा मुहूर्त. म्हणजे खूप गोष्टी आहेत सर, लय बोलण्यासारखं आहे. हे 17 सप्टेंबर फक्त मराठवाडा मुक्ती संग्राम नाही आहे. या देशातील आद्य महिला वीरांगना, स्वातंत्र्य वीरांगना भीमाई होळकर यांची जयंती होती. आणि कदाचित हे कोणालाच माहीत नाही, आज सांगतो मी, ज्यांना दक्षिण भारताचे आंबेडकर म्हणतात ते पेरियार रामास्वामी नायकर यांची जयंती 17 सप्टेंबर आहे. आणि हे लोकांना कळणार नाही, हे सांगू आपण हळूहळू. तसं माझ्या घरी फोटो आहे पेरियार यांचे, पण मी त्यांचं जीवनचरित्र वाचत होतो मागच्या एक महिन्यामध्ये. आणि या देशात माझा आवाज ज्यांना हे समजती भाषा ते डोक्यात घ्या, या देशात तमिळनाडू पहिलं राज्य आहे ज्यांनी या देशातली पहिली राज्यघटना दुरुस्त केली, संविधानात दुरुस्ती केली आणि 50% वर आरक्षण नेलं, टिकवलं आजपर्यंत. ते फक्त एका व्यक्तीमुळं, ते व्यक्ती म्हणजे पेरियार रामास्वामी नायकर. त्यांची प्रेरणा घेऊन 17 सप्टेंबर लढा सुरू केला होता. आता हे ज्यांना पेरियार माहीत नाही, त्यांचा लढा माहीत नाही, त्यांना कळणार नाही. ते नंतर आता सांगू, मी फिरणार आहे, गावोगाव जाणार आहे, पेरियार सांगणार आहे, त्यांचा इतिहास सांगणार आहे. अरे पेटून उठला एक माणूस, घटना दुरुस्ती, देशातली पहिली घटना दुरुस्ती करायला लावली आणि आरक्षणात बदल केला. आपण करू शकतो सर. तुम्ही म्हणले ना दिल्ली, यस, दिल्लीत जाऊ. आरक्षणाच्या बाबतीत पहिली घटना दुरुस्ती पेरियार रामास्वामींनी केली ना, शेवटची घटना दुरुस्ती आपण करू. आणि आजच्या दिवसाचं सगळ्यात पुन्हा एक महत्व आहे, आज गांधीजींची जयंती आहे. होता होईलपर्यंत, जिथपर्यंत होईल तिथपर्यंत आपण गांधीजींच्याच मार्गाने जाऊ.
अरे दीपक भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
कोणाला मारून, कोणाला शिव्या देऊन, जाळपोळ करून, तोडफोड करून प्रश्न सोडवायचे नाही.